नमस्कार मित्रांनो, मी सुमेध शिरसाट पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर सुमेध ब्लॉग्समध्ये. खूप दिवसाने ब्लॉगिंग स्टार्ट केली आहे परत. आजचा जो ट्रॅक आहे, जो गड चढायचा आहे तो आहे तोरणा फोर्ट आणि याचं दुसरं नाव आहे प्रचंडगड. सूचना फलक लिहिलेला आहे, पर्यटकांनी तोरणागड सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत खुला राहील, मुक्काम बंद आहे. आदेश जिल्हा पुणे. ऑफ पॅच आहे हा. आता आपण इथून चढू. खूप दिवसाने ट्रॅक करतोय, सो I know खूप टायर्ड होणार आहे मी हा ट्रॅक करताना. Let's see किती जाऊ शकतो. 10 पावलं चढलो फक्त आणि दम लागायला चालू झालेला आहे. सुरुवातच झाली आहे, धाप लागायला लागले. शेवटी मी एकटा राहिलेलो आहे
नाही नाही, शेवटी कसं काय आम्ही आहे ना.
आणि माझे सगळे मित्र पुढे.
वातावरण हा पाहिजे तर जाऊ आपण करून सगळं.
सो काही एक 50-60 पावल्या चालल्यानंतर असा प्लेन एक रस्ता लागतो. असाच काही आपल्याला ट्रॅक पुढे करायचा आहे. वर खाली वर खाली असे रस्ते आहेत. मध्ये असे फ्लॅट सरफेस पण येत आहे जिथे आपण थोडंसं दम घेऊन प्रॉपरली वरपर्यंत जाऊ शकतो. I think so एक 10% कंप्लीट केलेलं आहे.
सो थोडं वर चढल्यानंतर आपल्याला असा बोर्ड लागतो इकडे तोरणा किल्ल्याचा. वन विभागाने हा लावलेला आहे बोर्ड. सो इथे काही छायाचित्र काढू आपण आणि वर जाऊ.
तोरणा किल्ला हा पुणे जिल्ह्यातील अतिदुर्गम आणि अतिविशाल किल्ला म्हणून प्रसिद्ध आहे. तोरणा किल्ल्याचे ऐतिहासिक महत्त्व म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला जिंकून आणलेला किल्ला हा म्हणजे तोरणा किल्ला. याचे दुसरे नाव प्रचंडगड असेही म्हटले जातात. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना करत असताना इसवी सन 1647 मध्ये सर्वात पहिला तोरणा किल्ला जिंकला. नंतर जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा गडाची पाहणी केली तेव्हा किल्ल्याचे विस्तार पाहून महाराजांनी त्याचे नाव प्रचंडगड असे ठेवले. तोरणा किल्ल्यावर सापडलेले गुप्तधनाचा वापर छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड बांधण्यासाठी उपयोगात आणला.
अजून एवढं अजून चढायचं आहे. या इथून आपण आलोत गडाकडे जायला आणि त्याच्यानंतर एक असा काय सुंदर दृश्य आपल्याला बघायला भेटतो. एक तलाव आहे, नदी आहे, I don't know. थोडंसं डिटेल्स माहिती करून तुम्हाला इन्फॉर्मेशन देईलच याची. <clears throat> तुम्हाला मध्ये दिसतंय का नाही माहीत नाही. एक तिकडेसं झाड छोटंसं पाण्यात आहे. अजून एवढं चढायचं आहे. बापरे, प्रचंडगड नाव शोभू नये, खूपच प्रचंड आहे हा. आता इथून सरळ 90 डिग्रीची चढाई आहे गडाकडे. So close. 75% completed, 25% बाकी आहे. लवकरात लवकर तो पण पूर्ण करू आणि पुढे जाऊ. फायनली आपण मिशन पास केलेला आहे. गडाचा पहिला दरवाजा आपल्याला इथे दिसतोय, तो तिकडे. हो, वॉटर रिलीफ, वॉटर रिलीफ. काय बिलीव्ह नाही करू शकत तुम्ही, खूपच डिफिकल्ट होता. टाईट हवा टाईट झालेली.
बट एक वेगळाच एन्जॉयमेंट होता. Let's see वरती काय काय बघायला भेटते आपल्याला. अजूनपर्यंत तुम्हाला किल्ल्याचा दरवाजा दिसला नसेल, बट जसं मी बोललेलो गौमुखी रचना ह्याच्यावर बांधलेला दरवाजाची रचना असायची पहिल्या काळी किल्ल्यांवरती, ज्याच्याने तुम्हाला समोरून कोणीही हमला केला तर त्यांना दरवाजा कुठे आहे ते दिसून येणार नाही बाहेरून. तोफांनी जरी हमला केला तर बुरुजावर असे हमले व्हायचे, दरवाजांना त्याचा काही इफेक्ट होत नसेल. फायनली गडाचा पहिला दरवाजा लागलेला आहे. दोन बुरुज दिसत आहेत आणि अशा काय पायऱ्या आपण चढत वरती आलेलो आहेत. हो, गडाचे डागडुगीचे काम चालू आहेत. अशा काही जुन्या काळी तुम्हाला बांधलेल्या स्ट्रक्चर दिसतील. आणि ही वाट आहे किल्ले तोरणा. आपण गड जिंकला आहे फायनली. सो आता बघू वरती काय काय आहे गडावरती. मित्र आपले सगळे पुढे गेलेले आहेत. हे जे स्ट्रक्चर आहे तुम्ही बघतायत हे लकडखाना आहे आणि गडाची तटबंदी आजकाल माकडांनी हाती घेतलेली आहे. पूर्ण तटबंदीवर माकड दिसत आहेत. कॅमेऱ्यामध्ये तुम्हाला दिसतात का माहीत नाही, बट लाईनशीर माकडं तटबंदीवरून चालत आहेत. येताना तुम्हाला असे एक छोटेसे तळ दिसतात. टाकी आहे पाण्याची, ॲक्च्युली तळ नाही आहे, पाण्याचा साठा करण्यासाठी बनवलेल्या टाक्या आहेत जागोजागी. काही सुकलेले आहेत, काहीमध्ये पाणी आहेत. हे बघा गडांवर माकडं कसे लाईनशीर चालत आहेत.
इथून असं चढत आलो, खाली उतरत, ऑफ रोड आहे पूर्ण. आणि इथून पुढे तो भगवा फडकतोय, तिकडे जायचं आहे आपल्याला. चला, इथे जायचं आहे आपल्याला. आणि हा वे बघा कसा आहे जायचं. इथून असं जायचं आहे आपल्याला. इथून असं आपण खाली उतरलो आलो आहे आणि आपल्याला जायचं आहे ते याच्यातून. You can check the difficult level. याच्यातून आपल्याला जायचं आहे आता. थोडा डिफिकल्ट होता, पण इथून आपल्याला असं खाली पूर्ण वाकून, I think so याची हाईट अराऊंड 2 फूट असेल. पूर्ण खाली वाकून आपल्याला जावायचं आहे. My goodness. हा हा आमचे मित्र इकडे आराम करतायत. लाकडीवाले माणूस कुठे गेलेत? खाली. आनंद साहेब जाऊन आलात? जाऊन आला? चला मग. इथून वरून आपण आलोय, ट्रॅक करत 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 खाली उतरलोय. बट मी पोचलोय फायनली. माझ्या मनातली फिलिंग आहे, मी इथे पोचलो. इथून एक दरवाजा आहे, आपण एक नंतर जाताना बघू. बघा, हा रस्ता जातोय तो मग असा जो दरवाजा होता इथे बांधकाम केलेलं आहे त्या टायमाचं. माय गॉड. इथे एक पाण्याचं टाकं आहे. त्या टायमाला प्यायसाठी वापरत असेल, बट आता I don't think so drinkable आहे. आपली मंडळी इथे बसलेली आहेत.
सो तुम्ही याच डोंगराच्या रेंजमध्ये पुढे अजून एक किल्ला बघू शकता,
ए बाबा, मी शूज काढून गेलो काय
चप्पल चप्पल.
आपल्या मोबाईल मध्ये असं चालत नाही.
Rajgad. This is Rajgad fort.
नाही, आता काढले मी.
परतीचा प्रवास तोरणा फायनली केला, तोरणा जिंकला असा म्हणता येईल. इथे एक छोटेसे टाके बनवले, एवढंच होते. ठीक आहे, चलो. खोकड टाकं आहे जे मगाशी दाखवलं, आणि एक जुन्या काळी बांधकाम बांधलेलं अजून साबूत आहे.